नमस्कार, स्वागत आहे तुमचं आजच्या रेसिपीमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत हंडीमध्ये दाल फ्राय आणि त्याच्यासोबत बनवायची आपल्याला बाजऱ्याच्या भाकरी. त्याच्यासाठी मी इथे बाजऱ्याचं पीठ घेतलेलं आहे. त्याच्यासोबत जेवायसाठी आहे ताक ताजं आणि लोणी पण आहे. इथे मी डाळ घेतलेली आहे तुरीची, एक वाटी भरून. आता ही आपल्याला धुवून शिजवायसाठी ठेवून द्यायची आहे. ही तुरीची डाळ आहे, काळ्या रश्श्यात बनवायची आपल्याला दाल फ्राय, एकदम छान लागते ही खायसाठी. चला तर आता हिला धुवून आपण गरम पाण्यामध्ये शिजायला टाकून देऊ आणि जास्त शिजवून नाही घ्यायची आपल्याला, थोडीशी शिजवायची आहे. डाळ धुवून घेतलेली आहे मी स्वच्छ दोन पाण्याने. आता आपल्याला गरम पाण्यामध्ये टाकून द्यायची आहे. पाणी गरम झालेलं आहे. अशीच डाळ शिजवून घ्यायची, याच्यामध्ये काहीच नाही टाकायचं आहे. डाळ शिजत आहे तोपर्यंत आपण मसाल्याची तयारी करून घेऊ. डाळ शिजत आहे तोपर्यंत आता आपण ही कांदा आणि खोबरं भाजून घेऊ. कांद्याला असे कट मारून घेऊ थोडासा. एक कांदा घेतलेला आहे मी आणि एवढं खोबरं घेतलेलं आहे. आता हे आपल्याला चुलीमध्ये भाजून घ्यायचं आहे. मस्त काळा कलर येईपर्यंत भाजायचा आहे. खोबरं भाजून घेतलेलं आहे. अशा पद्धतीचं काळं भाजून घ्यायचं आहे, काळा कलर आला पाहिजे त्याला. आणि कांदा भाजून राहिलेला आहे, डाळही मस्त शिजून राहिली बघा. आता मी या खोबऱ्याचे छोटे छोटे काप करून घेणार आहे, म्हणजे आपल्याला खलबत्त्यात बारीक करता येतील.
आता खलबत्त्यामध्ये आधी आपण लसण, जिरं आणि आलं घेतलेलं आहे. आता हे बारीक करून घ्यायचं, त्याच्यानंतर मग कांदा आणि खोबरं बारीक करायचं आहे. कांदाही भाजून झालेला आहे, अशा पद्धतीने मस्त भाजलेला आहे कांदा. आता मी आधी खोबरं बारीक करून घेणार आहे, नंतर कांदा बारीक करायचा आहे. कांदाही बारीक झालेला आहे, तर मसाला तयार आहे. डाळही शिजत आलेली असेल, आता डाळ बघूया आपण. मसाला तर तयार आहे. डाळही शिजलेली आहे. आपल्याला अशाच पद्धतीची डाळ शिजवून घ्यायची आहे, जास्त नाही शिजवायची. ही अशी हातानं दबली की झाली डाळ. आता मी काढून घेणार आहे, लगेच फोडणीची तयारी करणार आहे. भाजीच्या फोडणीसाठी इथं 2 चम्मच तेल टाकून घेणार आहे मी या चम्मचनी, आणि तेल छान तापू द्यायचं.
तेल तापलेलं आहे. आता तेलामध्ये मी 2 वाळलेल्या मिरच्या आणि थोडंसं जिरं टाकून घेते. त्याच्यानंतर लगेच आपल्याला 2 तेजपान टाकायचे आहेत. भाजून घ्यायचे हे व्यवस्थित. आता जिरं टाकल्याच्या नंतर लगेच टाकायचं आहे लसण जिऱ्याची पेस्ट. भाजून घ्यायची व्यवस्थित. लसण भाजत आलेला आहे. आता त्याच्यातही बारीक करून घेतलेला कांदा हा टाकून देते मी. हाही व्यवस्थित भाजून घ्यायचा. लसण भाजलेला आहे. आता त्याच्यात 1 चम्मच धनिया पावडर, थोडीशी हळद आणि आवश्यकतेनुसार तिखट. मी इथे 1 चम्मच तिखट टाकून घेतलेला आहे. आता हे व्यवस्थित भाजून घ्यायचं. आता टाकायचं आहे खोबरं. हे भाजून घेतलं होतं आपण चुलीमध्ये, ते व्यवस्थित मिक्स करून घेणार आहे मी याला. आणि 1 चम्मच गरम मसाला. आता लगेच पाणी टाकायचं थोडंसं. डाळ शिजवताना जे पाणी टाकलेलं आहे आपण तेच पाणी टाकलेलं आहे, दुसरं पाणी नाही टाकायचं. आणि आता लगेच ही राहिलेली डाळ आणि पाणी टाकून द्यायचं. आता काही जास्त शिजवायचं काम नाही याला, एक उकळी काढली की होऊन जाते हे. चवीनुसार मीठ टाकायचं आहे याच्यामध्ये. चवीनुसार मीठ. आणि आता याला एक उकळी काढून घ्यायची आणि नंतर कोथिंबीर टाकायची. म्हणजेच तयार आहे आपली गरम गरम अशी दाल फ्राय.
बाजरीचं पीठ घेतलेलं आहे इथे. आता याच्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि भाकरी बनवून घ्यायची आहे. आता एक एका भाकरीचं पीठ आपल्याला भिजवून घ्यायचं आहे थोडं थोडं करून. चुलीवर तवाही टाकून दिलेला आहे. तवा तापेपर्यंत आपली भाकरी बनवणं होते. भाकरीचं पीठ छान मी मळून घेतलेलं आहे. आता याची भाकरी बनवायची आहे आपल्याला. इथे पोळपाटावर बनवणार आहे मी भाकरी, त्याच्यासाठी मी इथे थोडंसं पीठ टाकून घेते खाली, म्हणजे भाकरी चिपकत नाही. पातळ भाकरी बनवायची आहे, मस्त मस्त पातळ भाकर बनवून घेतलेली आहे मी. हिवाळ्याच्या दिवसात बाजरी खाल्ली पाहिजे, उष्ण असते ना बाजरी, म्हणून. तवाही चांगला तापलेला आहे. आता ही भाकरी तव्यावर टाकून द्यायची आणि लगेच पाणी लावून घ्यायचं.